नमस्कार मित्रांनो, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या येणाऱ्या काही भागांमध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. आता कला डिझायनर म्हणून आहे हे सत्य सर्वांसमोर आणून रोहिणी आत्यांनी स्वतःच्याच पायावर कशाप्रकारे धोंडा मारून घेतला, तसेच आता कलाचं कौतुक करत आबा कलाच्या बाबतीत कोणता निर्णय घेतील हे आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, आत्तापर्यंत आपण पाहिलं होतं की कला ही चांदेकर ज्वेलर्समध्ये डिझाईन बनवून देते हे सत्य रोहिणी आत्यांच्या समोर आलेलं असतं आणि आता म्हणूनच कलाला उद्ध्वस्त करण्यासाठी रोहिणी आत्या हे सत्य सरोज मॅडमना सांगतात. आता मात्र सरोज मॅडमना कलाचा खूप राग आलेला असतो. आता सरोज मॅडम आणि अद्वैत मिळूनच कलाला डिझाईन बनवण्यासाठी नकार देतात, परंतु आता स्वामीनाथन यांना कलाजवळूनच डिझाईन हवी असते. स्वामीनाथन अद्वैतला म्हणतात, जर तुझी पहिली डिझायनर तुझ्याजवळ काम करत नसेल तर मग मला तुझ्यासोबत काम करण्यामध्ये कोणताही इंटरेस्ट नाही. आता मात्र अद्वैतजवळ दुसरा कुठलाच पर्याय नसतो आणि म्हणूनच अद्वैत आता कलाची पायधरणी करत कलाजवळ रिक्वेस्ट करत म्हणतो की मला आता अर्जंट कोणीही डिझायनर मिळत नाही आणि म्हणूनच मला असं वाटत आहे की आपल्या पिढीच्या ज्या काही डिझाईन आहेत आणि स्वामीनाथन यांना ज्या काही डिझाईन बनवून द्यायच्या आहेत त्या तूच दे. परंतु कलाही आता अद्वैतची अडवणूक करून दाखवते आणि अद्वैतला म्हणते, परंतु मला निर्णय घेण्यासाठी वेळ लागेल. तर आता अद्वैत म्हणतो, तुझा निर्णय कधीपर्यंत होईल? परंतु कला ही अद्वैतला काही लगेच निर्णय सांगत नाही. कलाला अद्वैतचे शब्द आठवतात की तिनेही अद्वैतला रिक्वेस्ट केलेली असते की प्लीज मला डिझाईन बनवायला दे, परंतु तेव्हाही अद्वैतने कलाला नकार दिलेला असतो आणि म्हणूनच कला ही थोडीफार अद्वैतची अडवणूक करून दाखवते. आता अद्वैत विचार करतो की काय करू, परंतु कलाने इकडे डिझाईन तयार केलेले असतात. तर दुसऱ्या दिवशी अद्वैतला स्वामीनाथन यांचा फोन येतो. आता स्वामीनाथन यांना डिझाईन द्यायच्या असतात, परंतु अद्वैतजवळ काही डिझाईन नसतात. अद्वैत सानिकाला विचारतो की तुझ्याजवळ काही डिझाईन रेडी आहेत का? तर आता सानिकाही नकार देते. आता अद्वैत विचार करतो की काय करू, परंतु आता त्याचवेळी कलाही अद्वैतजवळ येत डिझाईन देते. आता कलाने अद्वैतला डिझाईन देऊन सरप्राईज दिलेलं असतं. अद्वैत खूप खुश होतो. आता अद्वैत स्वामीनाथन यांना कॉल करतो आणि म्हणतो की डिझाईन तयार आहेत. आता स्वामीनाथन त्या डिझाईन पाहतात तर त्यांना त्या डिझाईन खूप आवडतात. आता स्वामीनाथन त्या डिझायनरचं कौतुक करू लागतात, अर्थातच कलाचं कौतुक करतात. कलाची वावा चालू असते आणि सगळ्यांनाच कलाचा खूप अभिमान वाटत असतो. तर आता दुसरीकडे चांदेकर ज्वेलर्समधून दागिन्यांची विक्री खूप कमी प्रमाणात होत असते आणि म्हणूनच अद्वैतने संपूर्ण स्टाफची मीटिंग ठेवलेली असते. आता अद्वैत स्टाफच्या मीटिंगमध्ये म्हणतो की असं कसं होऊ शकतं, कारण आपल्या डिझाईन टॉप असतात आणि आपली क्वालिटीही छान असते, मग आपली विक्री कमी का होत आहे, आपण जाहिरातीमध्ये कमी पडत आहोत का? तर आता कला म्हणू लागते की मी एक सुचवू का? तर अद्वैत म्हणतो, तू काय सुचवणार आहेस? तर आता आबा हे कलाला बोलण्यासाठी परवानगी देतात. तर आता कला ही आपलं मत मांडत म्हणते की मला असं वाटत आहे की आपल्या ज्वेलरी शॉपमधील जेवढ्या काही टॉप डिझाईन आहेत त्याची सुरुवात आपण एक ग्रॅम सोन्यापासून केली तर? कारण जर आपण सर्वसामान्यांचा विचार केला तर सर्वसामान्य जनतेसाठी आपण एक ग्रॅम गोल्डचे दागिने बाजारपेठेत आणावेत असंच मला वाटत आहे. आता मात्र कलाची ही कल्पना आजोबांना खूप आवडलेली असते. आजोबांना खूप आवडते आणि म्हणून ते म्हणू लागतात की खरंच ही कल्पना खूप छान आहे आणि म्हणूनच या कल्पनेला मला असं वाटत आहे की याला आपण कला आविष्कार हेच नाव द्यावं. आता एक ग्रॅम गोल्डचे जे दागिने चांदेकर ज्वेलरमधून बाजारपेठेत उतरतील ते कला आविष्कार या नावानेच उतरतील. आता मात्र सरोज मॅडमना खूप राग आलेला असतो. सरोज मॅडम कलाकडे रागाने पाहू लागतात. तर आबा म्हणू लागतात की आत्तापासून आपल्याला आपल्या या कामाला सुरुवात करायला हवी आणि लवकरात लवकर हे दागिने आपल्याला बाजारपेठेत आणायचे आहेत. आता चांदेकर ज्वेलर्समधून कला आविष्कार नावाचे एक ग्रॅम गोल्डचे दागिने बाजारपेठेत उतरता क्षणी त्यांची मोठ्या प्रमाणात खरेदी होऊ लागते. आता चांदेकरांच्या पिढीला खूप मोठ्या प्रमाणात फायदा होतो. आता राहुल मात्र कंपनीमध्ये कुठल्याही प्रकारचा लक्ष देत नसतो आणि हे सगळं काही आबांच्या लक्षात येतं. तर आता आबा सर्वांना घरात एकत्र बोलावतात आणि म्हणू लागतात की मला तुम्हा सगळ्यांना एक निर्णय सांगायचा आहे. आता मात्र रोहिणी आत्या खूप खुश असतात. रोहिणी आत्यांना वाटत असतं की कलाची आता घरातून नक्कीच हकालपट्टी होणार. रोहिणी आत्या मनातून खुश होतात आणि राहुलला म्हणू लागतात, राहुल आपण जसं ठरवलं होतं तसंच घडणार आहे. आता सर्व कारभार तुझ्याच हाती येणार आहे. डॅड आता हीच घोषणा करणार आहेत की आता चांदेकरांच्या पिढीचा भावी वारस तूच असणार आहेस. तर रोहिणी आत्यांचं हे बोलणं ऐकून राहुलला मात्र खूप आनंद झालेला असतो. तर आता आबा म्हणू लागतात की बाजारपेठेमध्ये कला आविष्कार नावाचे दागिने खूप प्रसिद्ध झाले आहेत. आपण एक ग्रॅम गोल्डपासून सर्वसामान्यांसाठी बाजारपेठ खुली केली आणि त्याचाच आपल्या पिढीला खूप मोठ्या प्रमाणात फायदा झाला आहे आणि हे सगळं काही फक्त कलामुळे शक्य झालं आहे. कलाने ही कल्पना सुचवली आणि म्हणूनच आपल्या पिढीला एवढ्या मोठ्या प्रमाणात फायदा झाला. आणि त्यापेक्षाही महत्त्वाचं म्हणजे चांदेकर ज्वेलर्स हे नाव आता बाजारपेठेमध्ये उंचावलं आहे. आपला जो विश्वास आजपर्यंत ग्राहकांना वाटत होता तोच विश्वास आज कला आविष्कार या दागिन्यामध्येही त्यांना वाटत आहे. तर सर्वांनाच खूप आनंद झालेला असतो. सर्वजण खूप खुश असतात. तर त्यानंतर रोहिणी आत्या म्हणू लागतात, परंतु डॅड तुम्ही कोणता निर्णय घेणार आहात? तर आता आबा म्हणू लागतात की हो, माझा निर्णय मी तुम्हाला सांगणारच आहे. आता मात्र सर्वांचं लक्ष आबांच्या निर्णयाजवळ लागलेला असतो. तर आता आबा हे राहुलला आवाज देतात आणि म्हणतात, राहुल. तर आता रोहिणी आत्या खूप खुश होतात आणि राहुलला म्हणतात, राहुल बघ आता सगळ्या पिढींचा कारभार तुझ्याजवळच येणार आहे. आता राहुल खूप खुश होतो आणि आजोबांना म्हणतो, बोला ना. तर आजोबा म्हणतात, राहुल मला माहीत आहे की दोन पिढींचा कारभार तूच सांभाळत आहेस, परंतु. तर त्यानंतर राहुल खुश होत म्हणतो, परंतु काय आजोबा? तर त्याला वाटत असतं की आता सगळ्याच पिढींचा कारभार त्याच्याजवळ येईल. राहुल खुश होत आजोबांच्या निर्णयाची वाट पाहत असतो. तर आता आबा म्हणू लागतात, राहुल तुझी बायको आता प्रेग्नेंट आहे. तुझ्या आणि नैनाच्या आयुष्यातील हे सगळ्यात महत्त्वाचे क्षण आहेत आणि आता सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे नैनाची काळजी घेणं खूप महत्त्वाचं आहे.
तू दोन पेढींचा कारभार सांभाळत असल्यामुळे तुझा तुझ्या बायकोजवळ दुर्लक्ष होत आहे आणि असं आपल्या घरामध्ये चालत नाही, कारण आता नैना प्रेग्नेंट आहे आणि त्यासाठी तिला महत्त्वाचा असतो तो तिच्या नवऱ्याचा आधार आणि तुझ्या आधाराची आता तिला अत्यंत गरज आहे, कारण तिची अवस्था खूप नाजूक आहे आणि अशा या नाजूक अवस्थेमध्ये तू तिच्यासोबत असणं खूप गरजेचं आहे. म्हणूनच मला असं वाटत आहे की तू आता तुझ्या बायकोसाठी वेळ द्यावा. तर राहुल म्हणतो की हो आजोबा, मी नैनासाठी नक्कीच वेळ देईन. तर आजोबा म्हणतात, परंतु पेढीच्या कामामुळे तुला नैनासाठी वेळ देता येत नाही आणि म्हणूनच मी एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. तर आता रोहिणी आत्या विचारतात, डॅड कोणता निर्णय? आता आबा हे त्यांचा निर्णय सांगत म्हणतात, राहुल सध्या तुझ्याजवळ दोन पिढींचा कारभार आहे, परंतु यापुढे त्या पिढींचा कारभार हा या घरची मोठी सून म्हणून कला सांभाळेल, कारण आज मार्केटमध्ये जे आपले नाव निर्माण झाले आहे ते फक्त कलामुळेच आणि म्हणूनच मला असं वाटत आहे की राहुल सध्या तू तुझ्या बायकोची काळजी घेणं खूप महत्त्वाचं आहे आणि म्हणूनच मला वाटतं की सध्या राहुलने घरामध्ये म्हणजे बायकोजवळ लक्ष द्यावा आणि कलाने त्या दोन पिढींचा कारभार सांभाळावा. आता सध्या राहुलजवळ असलेल्या दोन्हीही पेढी कलाच्या ताब्यात असतील आणि कलाच यापुढे त्यांचे निर्णय घेतील आणि त्या पेढींचा निर्णय घेण्याची जबाबदारी सर्वस्व कलाची असेल. त्या दोन्ही पेढ्यांमध्ये यापुढे कोणते बदल करायचे, कोणते दागिने विक्रीसाठी आणायचे या सगळ्याचा निर्णय घेण्याचा हक्क संपूर्णपणे कलाचा असेल. आता मात्र रोहिणी आत्यांच्या पायाखालची जमीनच सरकते. आता आबांनी राहुलची केबिन कलाला दिलेली असते आणि त्याच केबिनमधून राहुलची हाकलपट्टी झालेली असते. आता रोहिणी आत्या यांचा प्लॅन त्यांच्यावरच उलटलेला असतो. कलाला घरातून बाहेर काढण्याचा प्लॅन आता रोहिणी आत्यांवरच येतो. आता कला ही घरातून बाहेर न जाता राहुलच्याच केबिनची मालकीण झालेली असते. आता राहुलला संपूर्ण सगळ्या पिढींचा वारसदार बनवण्याचं स्वप्न रोहिणी आत्यांचं तिथेच संपलेलं असतं. आता रोहिणी आत्या मनाशीच म्हणतात, हे काय होऊन बसलं, मी तर सगळं काही राहुलला मिळावं यासाठी प्रयत्न करत होते. मला वाटलं होतं की हे सगळं काही कळाल्यानंतर डॅड नक्कीच कलाला घराबाहेर काढतील आणि सरोज वहिनी तीही कलाला काही समोर उभी करणार नाही, परंतु आता काही वेगळंच घडत आहे. आता मात्र रोहिणी आत्यांना काय करावं काहीच कळत नसतं आणि म्हणूनच रोहिणी आत्या आबांना म्हणतात, डॅड परंतु राहुल त्याचा कारभार अगदी योग्य रीतीने पार पाडू शकतो आणि नैनाचीही काळजी घेऊ शकतो. तर आबा म्हणतात, नाही रोहिणी, आता महत्त्वाची गरज आहे ती म्हणजे नैनाला आणि म्हणूनच राहुलने आता नैनाची काळजी घ्यावी यासाठीच राहुलजवळ असलेल्या पेढींचा कारभार कलाच सांभाळेल. आता मात्र रोहिणी आत्यांना धक्का बसलेला असतो. रोहिणी आत्या विचार करतात की काय करू, आता तर माझ्याजवळ कुठलाच पर्याय नाही, आता शेवटचा पर्याय. म्हणूनच रोहिणी आत्या सरोज मॅडमना म्हणतात, सरोज वहिनी अगं तू तर काहीच बोलत नाहीयेस, तुला कला आवडत नाही ना, मग या दोन पिढींचा कारभार तू कलाला कसं काय सांभाळायला देऊ शकतेस? तर आता सरोज मॅडम म्हणू लागतात, रोहिणी मला माहीत आहे की कला मला आवडत नाही, परंतु आबांच्या निर्णयापुढे मी काही बोलू शकत नाही, कारण अजूनही आपल्या घरामध्ये आबांचा निर्णय हाच अंतिम असतो. आता मात्र रोहिणी आत्या काहीच बोलू शकत नाही. तर त्यानंतर आबा हे सरोज मॅडमना म्हणतात, सरोज मला माहीत आहे की कला तुला आवडत नाही, कलाचा तू तिरस्कार करतेस, परंतु आज जे काही कलाने करून दाखवलं आहे त्यामुळे ही गोष्ट सिद्ध झाली आहे की या चांदेकर घराण्याची लक्ष्मी जर कोण असेल तर ती कला आहे आणि आज त्या गोष्टीची तुलाही जाणीव व्हायला हवी. आज आपलं मार्केटमध्ये जे नाव निर्माण झालं आहे कला आविष्कार या दागिन्यांमुळे आपण मार्केटमध्ये जी भरारी घेतली आहे ती फक्त कलामुळेच आहे आणि हे तुला मान्य करावंच लागेल. तरीसुद्धा सरोज मॅडम यांना आबांचं म्हणणं पटत नसतं, कारण कलाच्या हातात कारभार जाईल ही गोष्ट त्यांना आवडत नसते. तर आता सरोज मॅडम म्हणतात, परंतु आपण कारभार तिच्या हातात सोपवणं हे कितपत योग्य आहे? तर आबा म्हणू लागतात, कारण तिची निर्णय क्षमता आणि तिच्या हाती असलेली कला आज तिने सिद्ध करून दाखवलं आहे की चांदेकरांच्या पिढीचा कारभार ती अत्यंत उत्तमरित्या पार पाडू शकते आणि म्हणूनच हा कारभार मी तिच्या हातात देत आहे. आता मात्र सरोज मॅडमही काहीच बोलू शकत नाही. तर आता कला ही आबांना म्हणू लागते, आजोबा मला मान्य आहे की तुम्हाला माझा अभिमान वाटत आहे, परंतु आजोबा तुम्ही जे काही हक्क मला देत आहात त्या हक्कांची मला खरंच गरज नाही आहे. मला कुठल्याही प्रकारचा हक्क गाजवायचा नाही आहे आणि मला मान्य आहे की मी डिझाईन बनवून देत आहे, मग त्याच डिझाईन मी घरी बसूनही बनवून देऊ शकते, त्यासाठी मला ऑफिसची केबिनची काहीच गरज नाही आहे. तर आजोबा म्हणतात की मला मान्य आहे की तुला कशाचीच आवश्यकता नाही आणि तुला कुठला तोराही मिरवायचा नाही, हा तुझ्या मनाचा मोठेपणा आहे आणि म्हणूनच तू सर्वांच्या नकळतपणे दागिन्यांच्या डिझाईन बनवत होतीस आणि एवढं मोठं स्वामीनाथन यांचं डील आपल्याला मिळालं आहे. तुझ्या मनातील भावना मला कळत आहेत, परंतु हे सगळं काही करणं खूप महत्त्वाचं आहे, कारण माझी इच्छा आहे की यापुढे तू सरोजच्या पावलावर पाऊल ठेवून सरोजच्या खांद्याला खांदा लावून चांदेकरांची सून म्हणून यापुढे चांदेकरांच्या पिढींचा कारभार तू सांभाळावास. मला माहीत आहे की या सगळ्यामध्ये तुला काही इंटरेस्ट नाही, परंतु हे सगळं काही करणं खूप महत्त्वाचं आहे. माझ्यानंतर सरोजने या सगळ्याचा कारभार अगदी उत्तमरित्या पार पडला आहे. ज्याप्रमाणे मी माझ्या हातचा कारभार सरोजच्या हातात दिला, त्याचप्रमाणे काही वर्षानंतर सरोजच्या हातचा कारभार हा सरोजची सून म्हणून तुला सांभाळायचा आहे आणि या घरची लक्ष्मी म्हणून हा कारभार तुला पाहायचा आहे. म्हणूनच आतापासून तू या सगळ्यामध्ये लक्ष घालावास. पिढींचा कारभार तुला उत्तमरित्या समजू शकतो आणि सरोजप्रमाणे तू सुद्धा चांदेकरांचं नाव मोठं करशील याची मला पूर्ण खात्री आहे, कारण माझा तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे. आता आजोबांचा विश्वास जपण्यासाठी कलाही आजोबांना होकार देत म्हणते, आजोबा तुमचा जर माझ्यावर एवढा विश्वास असेल तर त्या विश्वासाला मी कधीही तडा जाऊ देणार नाही. हा विश्वास मी सार्थ ठरवेन. आता मात्र रोहिणी आत्यांचा जळफळाट होत असतो. रोहिणी आत्यांच्या हातून सगळ्याच गोष्टी निसटून गेलेल्या असतात आणि म्हणूनच रोहिणी आत्यांना कलाचा खूप राग आलेला असतो. आता रोहिणी आत्या कलाच्या विरोधात कोणतं पाऊल उचलतील आणि कला कशा प्रकारे या डावपेचांना सामना करेल हे पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक धन्यवाद.